नमस्कार, मी विलास बडे. News18 लोकमतच्या मुद्दा महाराष्ट्राचा या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी दिल्लीतून आहे. मागील 50 वर्षांपासून इंडिया गेटवर धगधगत असणाऱ्या अमर जवान ज्योती स्मारकातील ज्वाळा आज राष्ट्रीय युद्ध स्मारकामधील ज्वाळेत विलीन करण्यात आल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते 2019 मध्ये उद्घाटन झालेल्या राष्ट्रीय युद्ध स्मारकातील ज्योतीमध्ये अमर जवान ज्योती विलीन होणार आहे. याबाबत विशेष सोहळा आयोजित करण्यात आलाय. मात्र त्याचवेळी या विलीनीकरणाच्या नंतर अमर जवान ज्योती विझवली जाणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या.
लहरा लो तिरंगा प्यारा, पर मत भूलो
तर आता ही ज्योत विलीन झालेली आहे आणि ती यापुढे कायम तेवत राहणार आहे.
कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो,
भारतीय जवानांच्या शौर्याच्या सन्मानार्थ ही ज्योत तेवत ठेवली जाते. 71च्या युद्धाच्या नंतर 26 जानेवारी 1972 रोजी या स्मारकाचं उद्घाटन करण्यात आलेलं होतं.
जो
स्मारकावर शहीद झालेल्या जवानांची नावं सुद्धा कोरली गेली आहेत. ब्रिटिश राजवटीच्या काळामध्ये त्याचं बांधकाम झालेलं होतं.
जरा आँख जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी।
भारतीय जवानांच्या बलिदानाची साक्ष देणारी ही ज्योत, अमर ज्योत, जी आतापर्यंत गेली 5 दशकं अविरतपणे तेवत होती, ती ज्योत आता विलीन करण्यात आलेली आहे युद्ध स्मारकामध्ये. प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत.
Amar jawan jyot जे इंडिया गेटच्या मध्यभागी होती, इंडिया गेटच्या जर आपण इंडिया गेटला बघितलं तर इंडिया गेटच्या मध्यभागी आपण प्रवेश करतो तर इंडिया गेटच्या मध्यभागी अमर ज्योत जवान आहे. 1971 मध्ये जे युद्ध झालं होतं त्यानंतर बांगलादेशची निर्मिती झाली होती. त्या 1971 मध्ये शहीद झालेल्या जवानांच्या स्मरणार्थ ती अमर जवान ज्योत जे स्थापन करण्यात आली होती त्या 1971 मध्ये. त्यानंतर 26 जानेवारी 1972 रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हस्ते त्या अमर जवान ज्योतचं उद्घाटन करण्यात आलं होतं. त्यानंतर गेल्या 5 दशकापासून ती अमर जवान ज्योत जी आहे तिथे तेवत आहे. त्यानंतर आता ज्या पद्धतीनं युद्ध स्मारक तयार करण्यात आलं, युद्ध स्मारक तयार करण्यात आल्यानंतर ती इंडिया गेटच्या परिसरामध्ये आहे राष्ट्रीय युद्ध स्मारक. त्याच वॉर म्युझियम मध्ये आता ती ज्योत जी आहे ती विलीन करण्यात आलेली आहे. आता एकत्रितपणे एकच ज्योत जी असणार आहे ती राष्ट्रीय युद्ध स्मारकामध्ये असणार, national war museum मध्ये असणार आहे. यावरून प्रचंड वाद देखील निर्माण झालेला, राजकीय वाद निर्माण झालेले आहे. काँग्रेस विरुद्ध भारतीय जनता पक्ष असं तुल्यबळ शाब्दिक युद्ध देखील पाहायला मिळत आहे. आणि यावरती अनेक माजी सैनिकांनी देखील, काही माजी सैनिकांनी समर्थन केलं आहे, काही माजी सैनिकांनी टीका केलेली आहे. पण महत्वाचं म्हणजे अमर जवान ज्योत जी आहे ती आजपासून बंद झालेली आहे. काही क्षणापूर्वीच त्यांचं विलिनीकरण राष्ट्रीय युद्ध स्मारकाच्या जी ज्योत आहे त्यामध्ये करण्यात आलेली आहे. या युद्ध स्मारकावर जवळपास 26,000 पेक्षा जास्त भारतीय सैनिक जे शहीद झालेले आहेत त्यांची नावं कोरलेली आहे आणि तिथेच आता ही ज्योत आपल्याला तेवत राहणार आहे. आणि ज्या पद्धतीनं माहिती मिळते की या संदर्भात केंद्र सरकारने ज्या केंद्रीय संरक्षण मंत्रालयाच्या माध्यमातून निर्णय घेतला होता की ही ज्योत आता एकत्रितपणे एकच ज्योत असावी आणि त्यामुळेच ही एकत्रितकरण करून आज त्या ज्योतीचं विलीनीकरण राष्ट्रीय युद्ध स्मारकात करण्यात आलेलं आहे.
हा नक्कीच प्रशांत, तुम्ही सोबत राहाच, कारण काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी या संदर्भात एक ट्विट केलेलं आहे. राहुल गांधी असं म्हणतायत की अमरवीर जवानांसाठी जी ज्योत तेवत होती ती आज मालवण्यात येईल. ही दुर्दैवी बाब आहे. काही लोक बलिदान आणि देशप्रेम समजू शकत नाहीत, काही हरकत नाही. आम्ही आमच्या सैनिकांसाठी अमर जवान ज्योत तेवत ठेवू.
असं वक्तव्य राहुल गांधी यांनी केलेलं आहे. दरम्यान केंद्र सरकारनंही आता त्याला प्रत्युत्तर दिलेलं आहे. राहुल गांधींच्या या ट्विटला ते म्हणतायत, ज्यांनी गेल्या 7 दशकात राष्ट्रीय युद्ध स्मारक बनवलं नाही तेच लोक आम्ही शहीदांना स्थायी आणि उचित श्रद्धांजली दिल्यानंतर गदारोळ करतायत. अमर ज्योत मालवण्यात येणार नाही, ही ज्योत राष्ट्रीय युद्ध स्मारकातील ज्योतीमध्ये विलीन होणार आहे. दिल्लीतूनच आणखीन एक महत्त्वाची बातमी. इंडिया गेटवर आता सुभाषचंद्र बोस यांचा पुतळा बसवला जाणार आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा पुतळा बसवला जाणार असून पंतप्रधान Narendra Modi यांनी ट्विट करून ही माहिती दिली आहे. पुतळ्याचा फोटो सुद्धा त्यांनी ट्विट केलेला आहे आणि या फोटोच्या माध्यमातून त्यांनी स्पष्ट केलंय की इंडिया गेटवरती नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा हा पुतळा आता विराजमान होणार आहे. मुंबई महानगर